सोलापूर शहरात परीक्षा बंदोबस्त, एप्रिल महिन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, निवडणुका, कायदा सुव्यवस्थेचा बंदोबस्तामध्ये होमगार्ड जवानांनी चांगला बंदोबस्त केला. होमगार्ड जवानांचे काही मानधन रखडल्यामुळे येणाऱ्या निवडणूक बंदोबस्त बिगर मानधनाअभावी करायची पाळी होमगार्ड जवानांवर आली असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर जवानाने दिली. होमगार्ड जवान हा आपल्या कुटुंबाला सोडून दुसऱ्या ठिकाणी काम करून उपजीविका चालवतो. कायदा सुव्यवस्था राखणे, निवडणूक बंदोबस्त करणे, होमगार्ड जवान यांना परगावी निवडणूक बंदोबस्तासाठी पाठवण्यात आले असून बिगर मानधनाअभावी बंदोबस्त करायची पाळी होमगार्ड जवानांवर येणार आहे. आता होमगार्ड जवान 4 मे 2024 पासून निवडणूक बंदोबस्त सोलापुरामध्ये व परगावी, पुणे, मुंबई येथे बिना मानधनाअभावी करत आहेत. परगावी होमगार्ड जवानांचे प्रचंड हाल होत आहेत. 10 मे 2024 पासून पुणे निवडणूक बंदोबस्त तसेच आता पुण्यावरून मुंबई निवडणूक बंदोबस्तासाठी होमगार्डना नेमण्यात आले. पुणे येथे होमगार्ड यांचे प्रचंड हाल झाले. सध्या मुंबई येथे बंदोबस्त सुरू असून तेथील बंदोबस्त संपण्याच्या अगोदर मागील थकीत आणि चालू सर्व मानधन मिळावे अशी होमगार्ड जवानांची मागणी आहे. याबद्दल जिल्हा समादेशक यांनी लक्ष घालून होमगार्ड जवानांची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करावी अशी समस्त सोलापूर जिल्ह्या शहरातील होमगार्डची मागणी आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.